शिरोळ विधानसभा मतदारसंघात प्रामुख्यानं तिरंगी लढत आहे. आज दिवसभर शिरोळमध्ये चुरशीनं मतदान झालं. माजी खासदार राजू शेट्टी आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं अस्तित्व या निवडणुकीत ठरणार आहे. त्यांचे उमेदवार उल्हास पाटील, काँग्रेसचे गणपतराव पाटील आणि विद्यमान आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्यात लढत होत असून तिन्ही गटाच्या कार्यकर्त्यांनी विजयाचा दावा केला आहे.
शिरोळ विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीकडून गणपतराव पाटील, राजर्षी शाहू विकास आघाडीकडून विद्यमान आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून उल्हास पाटील यांच्यात तिरंगी लढत होतीये. जयसिंगपूरमधील गर्ल्स हायस्कूलवर आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावला, तर गणपतराव पाटील यांनी संभाजीपूरमधील केंद्रावर मतदान केलं. शिरोळमधील जनता हायस्कूल केंद्रावर माजी खासदार राजू शेट्टी आणि शाळा नंबर 2 इथं माजी आमदार उल्हास पाटील यांनी मतदान केलं. या मतदारसंघात आज 307 मतदान केंद्रांवर मतदान प्रक्रिया पार पडली. शिरोळ तालुक्यात एकूण 3,29,141 मतदारसंख्या आहे. त्यातून यंदा 70 टक्क्यापेक्षा अधिक मतदान होईल अशी स्पष्ट चिन्ह आहेत.